हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Redundant. Redundantचा मराठीत अर्थ अनावश्यक किंवा नको असलेला, निरुपयोगी, अनवश्याधिक, जरुरीपेक्षा अधिक व म्हणून अनावश्यक किंवा काहीही महत्त्व कमी न होता वगळता येईल असा होत आहे. Redundantला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, When the factory closed, two hundred workers become redundant. दुसरा वाक्य आहे, There are too many redundant words in this book. तिसरा वाक्य आहे, The picture has too much redundant detail. चौथा वाक्य आहे, As the economy weaken, more and more jobs will be made redundant.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.